आज सकाळी मतदान करायला आलोय माझं मतदान काढ आहे अनुदरामसिंग माझं नाव आहे मी पुण्यावर मतदान करण्यासाठी आलोय पण मी यायच्या आधी हो ते कोणी माझं बोगस मतदान केलेलं आहे माझ्या कुठल्याही हातावर शाही वगैरे नाही पण ते म्हणतोय तुझं मतदान झालंय मी आता काय करायचं नाही आता तू कोणाशी बोलला काय मी अधिकाऱ्यांशी बोलले ते थांब थांब म्हणताय कोण येणार आहे पण मला वेळ नाही मी थांबवला छूत नाही थांबू शकत नाही मला काम काय मागली तुझी नेमकी मला तेच सांगायचं मतदान झालं कस काय काय तिथे व्हेरीफाय काय करता का का मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो चालणार चाल ना मतदान मी नाही करणार का करणार मी असं संबंधित अधिकाऱ्यांनी काय स्पष्ट करून दिलं ते म्हणतात थांब थांब आता काहीतरी तरी म्हणताय तुझी प्रोसेस करून घेतो प्रोसेस मी करणार पण मला आधी कळलं पाहिजे की का यांनी काय व्हेरीफाय काय केलं आहे माझं आधार कार्ड पण इथं नाहीये माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलोय आणि तो एक जण म्हणते की तूच आल तर मी गेलोच नव्हतो तुम्ही ते बोलून घ्या बघा काय काय नाव सांग अनय शिंदे पूर्ण नाव आनंद बहिराम शिंदे अंबर प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक एक